मोरची बघू शकता या ठिकाणी ट्रॉफिकच ट्रॉफिक लागलेली आहे. आता माझी गाडी वापस घरी पोचलोय आणि या ठिकाणी आमची मम्मी पाणी भरते. या ठिकाणी काकांची मुलाखत घेते. इंडिया टुडे या न्यूज चॅनलचं नाव आहे. आणि या खाली दोन तासानंतर केस कापली आणि आता आता मी निघालोय. चार तास म्हणजे काय सांगू तुम्हाला, असं वाटतं. गाईचे पापड आहेत आणि पापड आपण चुलीवरती भाजतोय. चुलीवर काय पंगत आहे जेवणाची, वा वा वा, मस्त वाटते बघून. Hey guys, welcome back to my channel. मित्रांनो, आज आम्ही चाललोय गावी. गावी कोकणातली माणसं गणपती बोलले की गावी जाणारच, सुट्टी भेटो का नको भेटो. आमच्या मम्मीला वाटतं सुट्टी भेटली नाहीये. भेटले ना? हा मग ठीक आहे. मला वाटतं नाही भेटले तर मम्मी बोललो मी काम सोडून येईन. हाच ना, आमच्या बॅगा बघायचं किती आहेत. हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा बॅग आहेत, दहा बॅगा. सर्व सामान आम्ही इकडनं घेऊन जातो मुंबईवरूनच. गावी काय घेत नाही कारण गावी जाम गर्दी होते, त्याच्यामुळे सर्व सामान इथून घेऊन जायचं. आता सगळे रेडी झालेले आहेत. आता गाडी पण आपली खाली आहे म्हणून, गाडी आहे म्हणून आपली, नाही तर गाडी नसते सकाळी पाच चार वाजता आम्ही एस टीला पकडली असती. आम्ही पहिला एस टीने जायचो. आता गाडी आल्यापासून आता जरा, आता दहा वाजले बघा, दहा वाजता आम्ही निघतोय. गाडी आली म्हणून, गाडी नसते तर सकाळी चार पाचलाच गेलो असतो आम्ही. चला आता खाली जाऊया, गाडीमध्ये सामान टाकून घेऊया. चला गाईस, आता आम्ही सर्व सामान गाडीत टाकलेलं आहे. आता नेट चाललोय गावी. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदरी मामा की जय.
मोरया. मोरया.
काही आता आम्ही थांबलो सीएनजी भरण्यासाठी पेन मध्ये. आता मी पोहोचलो पेनला, आता सीएनजी भरून घेऊया या ठिकाणी. काही आता आम्हाला इंदापूरला फुल ट्रॉफी लागलेलं बघू शकता या ठिकाणी. पाठी मग ही लाईनच लाईन लागलेली आहे, पाठी पूर्ण लाईन गेले. आम्ही सध्या आता इंदापूरमध्ये, इंदापूरला जाम झालेला आहे. तर त्या ठिकाणी ट्रॉफिकच ट्रॉफिक लागलेली आहे. आता माझी गाडी या ठिकाणी थांबले, बाईक जायला पण चान्स नाही आहे, पूर्ण कच्चा कच पॅक झालेला आहे. काय या ठिकाणी मीडियावाले पण आले, आपण जाऊया मीडियावाल्याकडे, त्या त्या ठिकाणी मुलाखत घेतात, बघूया आता काय मुलाखत घेतात. इंदापूरमध्ये थांबले आपण, फुल ट्रॉफिक लागले आणि या ठिकाणी शूटिंग चालू आहे. बघू शकता पाठीमागे इंडियन इंडिया टुडे याचा शूटिंगचं नाव चालू आहे या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी आता मी पण बघतो, जरा मुलाखत देतो जरा, माझी पण सांगतो, माझी पण गाडी ठाण्यावर आलेली आहे, मी पण जरा माझी मुलाखत देतो या ठिकाणी. बघू राहू या ठिकाणी काकांची मुलाखत घेतात. इंडिया टुडे या न्यूज चॅनलचं नाव आहे आणि या ठिकाणी फुल ट्रॉफी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतात ते. काय आता आम्ही थांबलो इंदापूरमध्ये, आता फायनल पोहोचलो. अर्धाच ट्रॉफी मी फसलो होतो पण फायनल आता निघालो आणि इंदापूरला थांबलोय. पार्टी आपली बय काय करते बय? हा गावाला आली तू आता. बय बघ किती खुश आहे, हा, खुश आहे खुश आहे, गावाला खुश आहे एकदम. इकडं इकडं काय गावाला एक वेगळी मजा असते, एक वाईफ. आणि गणपतीला गणपतीला गावी येणं म्हणजे एक सुख आहे, सुख, खूप छान वाटतं. आणि आता घरी पोहोचलो आपण, बघू शकतो या ठिकाणी. आता आतमध्ये जाऊया.
या ठिकाणी मस्त मम्मी झाडू मारते, झाडू मारून घेते, कारण आपले शेणच आहे ना, त्याच्यामुळे लादी विदी वगैरे नाही आपल्या इथे. लागेल लागेल. काहीच आता पोचलो घरी, आता पहिला जेवून घेऊया. आणि आपण जेवायला तिकडनं आणलं होतं ठाण्यावरून, आपल्या काल्यावरूनच. आणि बघू शकता या ठिकाणी चपाती भाकरी मुगाची. आता मस्त जेवून घ्या सर्व, बसू जेवायला आता. चला जेवून घेऊ. काय असलं म्हणजे मटकीची आहे ना, सॉरी सॉरी मटकीची भाजी आहे. तर जेवून घेऊया पहिला आपण मस्त. नंतर काम खूप काम आहे, कलर मारायचा आहे, साफसफाई करायची खूप काम आहे अजून. पहिला जेवून घेऊया. हाताशी हात केला ना, तिथंच तो होतो, माझ्याशी भाडा होता म्हणून. हा नाही नाही भाडा होता. नाही नाही आता चाललो आहे तू जरा जाऊन इंदापूर जाऊन जरा. अशी उडा ये बाहेर ये बाहेर. आता आम्ही चाललो आशिष आणि मी, आणि आशिष या ठिकाणी आलाय. आता आशिष आणि मी चाललो केस कापला, दाढी पण करायची आहे, आणि आशिषला पण थोडं काम आहे इंदापूरला, तर आम्ही दोघं चाललोय आता. आता आशिष बाईक काढतो त्याची. एक दोन तीन चार पाच. काहीच केस कापा आलो होतो, पण केस का लाईन आठ दहा जण लाईन मध्ये आहे, सगळे सलून पॅक आहे, सगळे सगळे. आणि आशिष थोडं सामान घ्यायचं आहे, ते सामान घ्यायला चाललोय आता आम्ही. बघू सामान, आता डेकोरेशन सामान घ्यायचं थोडं मोठं. त्याला बोललो आम्ही सामान घेऊन येतो, तर पण लाईन काहीच फायनली केस कापून झाली, दोन तासानंतर केस कापली. आणि आता आता मी निघालोय. चार तास म्हणजे काय सांगू तुम्हाला, असं वाटतंय मी ठाण्यालाच कापून यावं होती. इथं फुकटचं गावाला कापायला आलो दहा दहा पंधरा. आणि मी जसं जिथं केस कापली तिथं तो माणूस नवीन होता, आणि ज्याच्याकडे जात होता बंटीकडं, त्याच्या नंबर पंधरा वीस नंबर होती. त्या मी बाजूला होता ना तो, त्याच्याकडे केस कापले आणि आलो कसा रे बाबा. आता आम्ही चाललोय घरी. हे बा- पाठी पाहू शकता आशिष पुट्टे बिट्टे डेकोरेशनचं काम चालू होतं, त्याच्यामुळे आम्ही घेतलंय. आता आम्ही चाललो एक वरती आता घरी. वापस घरी पोचलोय आणि या ठिकाणी आमची मम्मी पाणी भरते हापशी करून. अंडा घेऊ का? दे दे दे. गावी आलो एक प्रॉब्लेम खूप असतो. आता गावची लाईट गेले, लाईट येते जाते येते जाते, हेच काम असतं लाईटीचं, दुसरं काही काम नाही. आता सध्या तू बघू शकता या ठिकाणी चूल पेटवली मस्त सर्व चुली, आणि आपल्या ठिकाणी गॅस पण आहे, पण गॅस आहे पण चुलीवरती जी मजा आहे. आता पाणी तापवत घेतलंय चुलीवर आपण. गाईचे पापड आहेत आणि पापड आपण चुलीवरती भाजतोय. चुलीवर जे पापड लागतो ना मित्रांनो, एक नंबर. हा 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 चला चला, गरमागरम पापड. अरे हातात ते आजच्या गावात येतच नाही. हा, करपला. हा गाईस इथं आमची चूल आहे, याच्यावरती फक्त आम्ही गरम पाणी यूज करतो गरम करण्यासाठी चुलीवरती. आणि त्या ठिकाणी गॅस आहे. मम्मीला बोलतो इकडे चुलीवर जेवण बनवत जा गावी आल्यावरती. हा गणपती बाप्पा जेवण इकडेच बनव. काय बोलतोय?
हा, पण चुलीवरच गणपतीसाठी बनवतो.
हा, गणपती बाप्पा सर्व स्वयंपाक इथंच बनव, भात डाल भाजी जे काय बनवशील ते, ठीक आहे ना?
हा, गणपतीला आपण जेवण बनवतो तेव्हा गॅस ह्याच्या चुलीवरच बनवतो.
हा चुलीवरती बनवतो ना?
हा.
हा, मग तसं नाही, आज तू गॅसवर बनवलं म्हणून बोलतोय.
आज बनवला, कंटाळा आला.
हा, मी पापड फक्त मी पापड भाजले ते डायरेक्ट चुलीवरती बाई. आज मला पापड खायचे होते ते पण चुलीवरचे, कारण चुलीवरचे पापड आता खाऊन बघा मित्रांनो, जी राख असते, जी पेट असते, ज्यात मी निकार असतात ते त्याच्यावरती भाजून मस्त एक नंबर लागतो पापड. चला आता जाऊया जेवायला. आता मस्त जेवायला बसलोय. बाई आपली कोमल दीदी, मम्मी, पप्पा आणि मी तर बसलो जेवायला. जेवून घेऊया मस्त. आता काय पंगत आहे जेवणाची, वा वा वा, मस्त वाटते बघून. चला काय या ठिकाणी आता ब्लॉग एंड करूया आपण. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.